अनियंत्रित पद्धतीनं वाढत चाललेल्या सोशल मीडिया तज्ज्ञांमुळे लहान मुलांच्या मानसिकतेवर विपरीत परिणाम होतोय. त्यामुळे 16 वर्षाखालील मुलांना सोशल मीडिया वापरापासून प्रतिबंध करण्यात यावं यासाठी 10 डिसेंबर हा जागतिक डिजिटल डिटॉक्स डे साजरा केला जातो. या संकल्पनेच्या संस्थापिका डॉक्टर रेखा चौधरी यांनी याबाबत जनजागृती केली आहे.
ग्लोबल नमस्ते, जो एक एरिया जहां 10 वर्ल्ड डिजिटल डिटॉक्स डे याचीच आम्ही मिशन 10 वर्षापूर्वी सुरू केली होती. 2021मध्ये आम्ही ही मिशन इंटरनॅशनली नेली. इंटरनॅशनली नेण्याचं कारण हेच होतं की इंटरनॅशनली आम्हाला बोलवण्यात आलं की हा फक्त भारताचाच इश्यू नव्हे तर हा सगळ्या जगाचा इश्यू आहे. आणि त्यामुळे आज ज्या 21 याच्यात गेलेले स्टेप आज आम्ही 70 देशांमध्ये या मिशनला घेऊन काम करतोय. डिजिटल डिटॉक्स, डिजिटल फास्टिंग ह्या विषयावर आम्ही खूप मोठं काम केलेलं आहे. घराघरामध्ये आज जो दुरावा निर्माण होतोय, फोन जास्त वापर किंवा सोशल मीडियामुळे होणारे मानसिक आणि शारीरिक परिणाम, या सगळ्या गोष्टींना घेऊन 10 वर्षापूर्वीचं मिशन आज जगभरात 7 लाख 7.5 मिलियन्स ऑफलाईन लोक आम्हाला जुडलेले आहेत.
Zee 24 Taas.